म्हणून मी विचारलं.
टार्गेट आहे की नाही तेवढं पूर्ण करा. मी तुम्हाला मगाशी आकडा सांगितला ना की जो अकरा हजार आपल्याकडं अंदाजे करवीर मतदारसंघात दिसतंय, परंतु सेतूवरनं झालेलं ते
जे ऑफलाईन अर्ज आपल्याकडे फिजिकल शिल्लक आहे पण ऑनलाईन नाही, असे ऑनलाईन करून घेणे ही पहिली गोष्ट.
येतो आहेत ना साहेब.
पैसे जमा झालेले आहेत. सरांच्या हस्ते त्यांना एक फक्त बुके देऊन तेवढं एक हे करूया.
त्या ठिकाणी रक्षाबंधनची भेट म्हणून मुख्यमंत्र्यांनी या योजनेची सुरुवात केली. त्याचे पैसे दोन हप्ते मला वाटते पंधराशे पंधराशे तीन हजार आपल्या बँक खात्याच्या अकाउंटवरती यायला चालू झाले. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि पहिल्या आणि आपल्या सगळ्यांनी जे काम करायला लागला, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं हे शक्य होते. कमी दिवसामध्ये करवीर विधानसभा मतदारसंघातील हा रिझल्ट आपल्याला घ्यायचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे अंदाज येतात, म्हणजे हे सगळे अंदाजाकडे आहेत, सेतूवरनं गेलेले नाहीत. साधारण आपल्या करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख एकशे अकरा पात्र महिला या ठिकाणी अंदाजे असण्याची या ठिकाणी शक्यता आहे. त्यामधील लोकां महिला आमच्या भगिनींनी जे अर्ज केलेत त्यातले शहाऐंशी हजार अंदाजे सत्याऐंशी हजार अर्ज हे अंगणवाडी सेविकांच्याकडे ऑफलाईन पद्धतीनं दाखल केलेत. त्याच्यामध्ये जवळजवळ सत्याहत्तर हजार लोकांचे अर्ज, महिलांचे अर्ज, भगिनींचे अर्ज हे ऑनलाईन झालेत आणि जवळजवळ जेवढे अप्रूव्ह तेवढंच झालेले आहेत. म्हणजे आजच्या तारखेला पंधरा आठ या तारखेवरती जवळजवळ पंच्याहत्तर एक हजार महिला भगिनी पात्र झालेत. आता जे उरलेलं टार्गेट आहे ते राहिलेल्या सेतूमधून किती झालेत याचा फिगर आपण घेतल्यानंतर करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या अंदाजानं पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ आमच्या भगिनींना मिळेल. मला वाटते अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक आणि सी डी पी ओ या सगळ्यांनी तुम्ही हे ऑनलाईन अर्ज भरून घेणे, ते ऑन ऑफलाईन घेणे, ऑनलाईन करणे, त्याचबरोबर तिन्ही तालुक्याचे तहसीलदार, त्याचबरोबर आमच्या बी डी ओ या सगळ्यांचंच सहकार्य या ठिकाणी लाभतंय. मी त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. माझं म्हणणं एवढंच आहे की करवीर विधानसभा मतदारसंघ ज्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी ग्रामपंचायती या करवीर तालुक्यातल्या आहेत, करवीर विधानसभा मतदारसंघातील चौऱ्याऐंशी ग्रामपंचायती या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या याच्यामध्ये आपल्याकडं या तक्त्यामध्ये दिसतात. त्याचबरोबर माझ्या माहितीप्रमाणे बेचाळीस ग्रामपंचायती या पन्हाळ्यामधल्या दिसतात.
पन्नास.
पन्नास पन्नास सॉरी पन्नास ग्रामपंचायती या पन्हाळा तालुक्यातील दिसतात आणि एकोणतीस ग्रामपंचायती या गगनबावडा तालुक्यातल्या आहेत.
पन्नास पन्नास.
म्हणजे सर्वसाधारणपणे या संपूर्ण ग्रामपंचायती चौऱ्याऐंशी अधिक पन्नास अधिक एकोणतीस जवळजवळ पावणे दोनशे ग्रामपंचायतीच्या आसपासच्या, कारण काही वाड्या वस्त्या आहेत, काहीच्या ठिकाणी तुमचे उल्लेख आले नाहीत. तर करवीर, पन्हाळा आणि गगनबावडा, गगनबावडा संपूर्ण, करवीर तालुका काही भाग आपल्याकडे येतो, पाच साठ टक्के भाग येतो आणि पन्हाळा तालुक्यातील पंचेचाळीस टक्के भाग हा करवीर मतदारसंघात येतोय. या मतदारसंघ आपला माझ्या दृष्टीनं, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं आपण मुख्यमंत्र्यांना आपण दाखवून द्यायचं आहे की महिलांना लाभ देण्यामध्ये करवीर विधानसभा मतदारसंघ हा एक नंबरला जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे. आजपर्यंत सगळ्यात जास्त मतदान ज्यावेळी होते महाराष्ट्रामध्ये, करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान होते आणि ते महाराष्ट्रामध्ये होते तहसीलदार साहेब. त्याच पद्धतीनं लाभ घेणारे आमच्या भगिनी जे आहेत, हे आपलं जे टार्गेट आहे ते सगळ्यांच्यापेक्षा आपण पुढं असलं पाहिजे. त्या दृष्टीनं राहिलेल्या महिलांचे अर्ज ऑफलाईनचे ऑनलाईन करणे, भरून घेणे आणि मला वाटते त्यांचं आधार कार्ड बँकिंगशी लिंकिंग करणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला या आठवड्याच्या भरामध्ये आठ दिवसाच्या मध्ये आत करणं आहे. जरी एकतीस तारीख असेल तर ते आठ दिवसामध्ये आपण पूर्ण करावं. त्याच्यासाठी आमच्याकडून जे काही सहकार्य असेल ते तुम्ही आम्हाला सांगा, ते संपूर्ण सहकार्य आम्ही तुम्हाला करू. पुन्हा आपण जे काम करायला आहे त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं सरकारनं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ही योजना या ठिकाणी राबवली आणि मला वाटते रक्षाबंधनच्या निमित्तानं आज खात्यावरती सगळ्यांच्या या ठिकाणी रक्षाबंधनची भेट यायला चालू झालेली आहे. त्याबद्दल मी शासनाचं आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं आपल्या या करवीर विधानसभा मतदारसंघातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या समितीच्या वतीनं मी मनपूर्वक त्यांचं सगळ्यांचा आभार मानतो.
लाडू कुठे आहे? फोटो.